ज्यूस बनवलेला आहे आणि हा ज्यूस भरून ठेवलेला आहे, कारण रोज दोन तो काढायच्या बर्फाचे हे ज्यूसचे. एक ग्लासमध्ये पाणी टाकायचं गरम आणि चार पाच दिवस पिऊ शकता ज्यूस हा गाजर आणि बीटचा. त्याकरता मी गाजर बीट मिक्सरमध्ये पिसून हे ठेवलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे चार पाच दिवस ज्यूस जातो हा, कारण कधी वेळ नसतो तर करून ठेवायचा. आणि एका ग्लासामध्ये पाणी टाकायचं, गरम पाणी, आणि त्याच्यामध्ये टाकायचं. आता फ्रीजमध्ये ठेवते. मी गाजर घेतलेलं आहे, धुवून घेतलं, साफ करून घेतलं, वरची साल काढते.
गाजरचा मी ज्यूस बनवणार आहे आज. आज मी गाजर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक बीट टाकणार आहे आणि आवळा आणि थोडीशी अद्रक टाकणार आहे.
आणि बीट पण घेतलेलं आहे, ते बीट पण मी काय वरची साल काढणार आहे त्याची.
आता मी गाजरला अशी वरची साल वरची काढून घेते, कारण का ते त्याच्यामध्ये दगड बिगड काही असलं बारीक बारीक कंकर तर कचकच लागत नाही, मी सोलून घेणार आहे.
आता गाजर बघा कसं शिलून घेते, कारण कचकच लागत नाही. रेती बिती असली की मग ते कचकच लागते. रेती खडा म्हणजे आपल्या शरीरामध्ये नाही जायला पाहिजे, म्हणून असं सोलून काढते सगळे. आता बीट पण मी तसंच सोलणार आहे, त्याची वरची साल काढून घेणार.
तसंच मी बीटला पण वरची साल काढून घेते बीटची, दोन्ही बाजू काढलेले आहे,
पाठीमागचा पुढचा भाग काढला. आता वरचं सालपट त्याचे काढून घेणार. ते काढलं,
पूर्ण साल काढून घेते याची वरची
हे बघा असे काढते. हा ज्यूस पिणं चांगली गोष्ट असतं डोळ्यासाठी आपल्या आणि शरीरासाठी पण. पचनक्रिया होते, जेवण पण आपल्याला पचन होतं.
पूर्ण काढलेलं आहे.
त्याकरता हा ज्यूस पिणं चांगली गोष्ट आहे. रक्त पण आपली रक्ताची पण वाढ होते.
तसंच मी अद्रकीची पण वरची साल काढून घेणार.
मी ही अद्रक घेतलेली आहे, तिची पण वरची साल काढते अशी. बघा साळून काढलं तिला.
वरचे आता बारीक बारीक कापते.
गाजर बारीक <clears throat> बारीक बारीक कट करून घेणार आहे.
ते त्याकरता एक आवळा पण घेतलेला आहे.
गाजराचा ज्यूस पिणं चांगला असतो डोळ्याकरता.
गाजर कापून घेतलं, आवळा पण कापून घेतलेला आहे मी.
बीट टाकते
बीट टाकते मिक्सरमध्ये, गाजर टाकते आणि अद्रकीचे तुकडे टाकते.
आणि गाजर पण टाकते याच्यामध्ये. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण टाकते आणि अद्रक टाकते थोडीशी आणि एक आवळा टाकते.
तीन तुकडे घेतलेले आहे आणि एक आवळा टाकलेला आहे. दोन लसणाच्या पाकळ्या टाकल्या मी त्याच्यामध्ये. आता मी ज्यूस बनवून घेते.
थोडंसं ज्यूसमध्ये पाणी टाकते.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, कारण खूप घट्ट झालेलं. पाणी टाकलं तर थोडंसं पटकन व्हायला आहे. ज्यूसमध्ये थोडं पाणी टाकावं लागतं.
ज्यूस तयार झाला.
आता गाळणीमध्ये मी गिलासामध्ये ओतून घेते आणि चमच्याने, जास्त घट्ट असल्यामुळे येत नाही, असं चमच्याने त्याला गाळून घेते. आता ज्यूस तयार झाला. छान
ज्यूस तयार झाला.
खूपच छान.